नमस्कार मित्रांनो, अं, प्रत्येकाच्या शेडचं नियोजन वेगवेगळं असतं. तर मी माझ्या शेडच्या पावसा पावसाळ्यामध्ये पडदे लावण्याची एक पद्धत बनवलेली आहे. अं, तर तुम्हाला मी ती आज दाखवतोय व्हिडिओमधून. तुम्ही बघू शकता, वरती मी काय केलेलं आहे, अर्धा इंची पाईप आणि खाली अर्धा इंची पाईप, याला काय केलेलं आहे, इथं दोन फुटाचा हा पाईप राहून याला अर्धा इंची पाईपाची ही साईड पूर्ण खाली वेल्डिंग मारून घेतली. त्यानंतर वरती जो अं, कैचीचा बाहेर आलेला पाईप आहे ना, तर त्याला सुद्धा अर्धा इंची पाईपाची वेल्डिंग मारून घेतलेली. याच्या अगोदर मी तिथं काय केलं होतं मित्रांनो, तार लावली होती. परंतु मे मध्ये जे वारं आलं होतं ना जास्त प्रमाणात, त्यावेळेस त्या ता- हवेच्या दाबाने काय केलं, तारी तुटून गेल्या आणि त्या पावसामध्ये माझं पूर्ण ते पूर्ण शेड काय झालं होतं, भिजलं होतं, आतमध्ये पाणी गेलं होतं गेलं होतं एवढ्या जोरात पाऊस आला होता त्यावेळेस. आता मग त्याच्यानंतर त्या तारी तुटून गेल्यानंतर मी काय केलं, डायरेक्ट मग अर्धा इंचीचे पाईप तिथं डायरेक्ट वेल्डिंग मारून घेतली, नट बोल्टची फिटिंग नाही. आणि त्याच्यानंतर आता हे पडदे लावून घेतले. आता हा शेडनेट जे आहे हे नव्वद टक्केचं शेडनेट वापरलेलं आहे मी याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे डबल शेडनेट लावलंय, पूर्ण असं डबल घेऊन खाली काय केलं, याला शिवून टाकलेलं आहे आणि हे डबल शेडनेट घेतलंय. आता सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे म्हणून मी पडदे लावत आहे. तर आता हे तुम्हाला दाखवून घेतो, सोपं जात आहे एकदम. या पद्धतीनं ते बंद होतंय. किती जरी पाऊस आला ना, डबल शेडनेट असल्यामुळं काय होतंय की एक थेंबभर सुद्धा पाणी आत जात नाही. हे फक्त दिवसभर हे पडदे ओपनच असतात, फक्त ज्या वेळेस पाऊस येतो किंवा थंडी असेल ना त्यावेळेसच हे बंद करून घेतले जातात. हे पूर्ण तुम्ही आतमध्ये पण बघू शकता. आतमध्ये तिकडल्या बाजूला पण मी अगोदर पॅक करून घेतलेले आहे. आता या बाजूला पॅक करायचं काम चालू आहे. हे सकाळ झाल्यानंतर पुन्हा मी काय करतोय, हे पुन्हा पाठीमागे घेऊन टाकतोय. मित्रांनो, आता हे पूर्ण काय केलं आपण, पडदे बंद करून घेतले. आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो मी कसं दिसतंय शेड नियोजन. किती पाऊस येऊ द्या, बंद दिसतं, मध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. असं जर तगडं नियोजन जर होईना तर काहीच टेन्शन घेत जाऊ नका तुम्ही. पाऊस काळात लॉट टाका, नाही ते हिवाळ्यात टाका, उन्हाळ्यात टाका. आतमध्ये येऊन बघा आता. आता बघा तुम्ही, जर किती जरी पाऊस आला आणि किती जरी थंडी आली ना, तर आतमध्ये तुम्हाला असंच वातावरण पाहायला भेटेल. एक थेंबभर सुद्धा पाण्याचा आतमध्ये येत नाही आणि कणभर सुद्धा थंडी वाजत नाही या पिल्लांना. आता सगळे पिल्ल व्यवस्थित चारा खात आहे. बाहेर अतिशय ढगाळ वातावरण आहे तरी तुम्हाला सगळे पिल्ल दिसतील कशा पद्धतीनं चारा खात आहे व्यवस्थित.